सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शरण्यं त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. भगवान श्री गणेश यांच्या चरणी वंदन करून आजच्या या कथेच्या भागामध्ये नरकगती भोग वर्णन. नरक गतीचं जे भोग वर्णन आहे ते म्हणजे सनत कुमारजी सांगतात, जे पाखंडी लोक आहेत, वायफळ चर्चा करत असतात आणि नेहमी खोटी बोलणार बोलणारी मंडळी, ज्यांच्या मुखातून कधीही सत्यवचन न निघणारे आणि दुसऱ्याचे सदा अहित करणारे, कधीही त्यांच्या मनामध्ये दुसऱ्याच्या सुखाची इच्छा न उत्पन्न होणारे, देवी देवताबद्दल आदर नसणारे नास्तिक, ही जी मंडळी आहे, जे आपण आज नरकगतीचे भोगवर्णन पाहत आहोत, त्यातील हाक्य नरक या ठिकाणी जात असून यामध्ये अर्धा कोस यांना तप्त लोह्यावर चालवले जाते. जे दुष्ट मनुष्य आहेत, आई वडिलांची आज्ञा पाळत नाहीत, यांच्या मुखामध्ये जे दुर्गंधीयुक्त किडे आहेत, असे किडे आणि विष्ठा त्यांच्या मुखामध्ये भरली जाते. जो पापी माणूस शिवालय, बगीचा, बाग, विहीर, तलाव किंवा जे पाणी पिण्याचे साधनं आहेत हा नष्ट करतो, अशांना अग्नीमध्ये टाकून जळतात, कारण तेथे जीव हा मरत नाही, आत्मा हा कधीही मरत नाही. त्या आत्म्याला तेथे भयंकर यातना, भयंकर त्रास होतात. आणि जे भोगविलासी प्रवृत्तीचे दुष्ट लोक आहेत अशांना यमदूत गरम, एकदम गरम अग्नीसारखी लोखंडाची स्त्रीमूर्ती तयार करून तिला चिपकावतात आणि जे कोणी संत महात्मे आहेत अशांची निंदा करणारी बरीच मंडळी आहे. चांगले काम करणारे फार कमी लोक आहेत, परंतु त्यांची निंदा करणारी मंडळी भरपूर आहे. त्या निंदा करणाऱ्या लोकांना त्यांच्या कानामध्ये तांब, पितळ यांचं पाणी करून त्यांच्या कानामध्ये भरले जाते. जो कोणी कामी पुरुष वाईट नजरेने एखाद्या स्त्रीचे अवलोकन करतो, त्यांच्या डोळ्यामध्ये सुईसारखे एकदम टोक टोकदार पदार्थ गरम करून त्यांच्या डोळ्यामध्ये टोचले जातात. एखाद्या संत महात्म्यांनी चांगल्या कामासाठी काही निर्देश दिले असतील, सांगितले असेल, त्याची अवमानना करणे, त्याचे काय खरं आहे काहीही सांगतो असे म्हणून त्याची अवमानना करणे. आपले जे काही धर्मशास्त्र आहेत, चार वेद, सहा शास्त्र आणि अठरा पुराण, या धर्मशास्त्रांची काही मंडळी निंदा करते. अशांची छाती, कंठ, जीभ आणि ओठ, नाक, शिर म्हणजे आपले डोके, यांच्यामध्ये हे यमराज जे आहेत, यमाचे जे दूत आहेत, खिळे ठोकतात. जे चोरी करणारे, दुसऱ्याचे धन चोरणारे, आपली जी पूजन सामग्री आहे त्यांना पाय लावणारे, अशा लोकांना अनेक प्रकारच्या यातना यमराज देत असून जे पापी लोक धनवान असताना सुद्धा दान करत नाहीत, आपल्या दरवाजासमोर जो कोणी भिकारी भीक मागण्यासाठी आला असेल त्यांना भीक न देता वापस पाठवतो. अशा मंडळींना यमराजाकडून फार यातना भोगाव्या लागतात. जे कोणी सत्पुरुष आहेत, संतपुरुष आहेत, महात्मा आहेत, आणि ते बाबा भोले भंडारी भगवान शिवशंकर यांची विधिविधानाने पूजा करतात, शिवमंत्राचा जाप करतात. अशांच्या रस्त्यामध्ये विघ्न आणणाऱ्या मंडळींना श्याम एवं शवल नामक कुत्र्याच्या योनीमध्ये पश्चिम, वायव्य, दक्षिण आणि नैऋत्य दिशामध्ये राहणारे पुण्यकर्म करणारे कावळ्यांना बळी देतात. आपण मानव आहोत, आपण प्रभुचरणी लीन व्हायलाच पाहिजे. आणि आपण आपल्या जीवनाचा कालखंड काढीत असताना बाबा भोले भंडारी भगवान शंकर आणि त्यांचा आराध्य भगवान श्रीराम, जे कोणी आपली इष्टदैवता असेल, यांचं जर आपण नाम संकीर्तन केलं तर आपणाला यमराजाचे दर्शन करण्याची काहीही आवश्यकता नाही. आणि आपण हे सोपं साधन आहे, झोपताना, बसताना, उठताना नाम संकीर्तन करू शकतोच. आणि आपण असे केल्यानंतर आपणाला यमराजाची दर्शन घेण्याची आवश्यकता नाही. चार हात लांब मंडप बनवून ईशान्य धन्वंतरी, पूर्वमध्ये पूर्व दिशाकडे इंद्र, पश्चिम दिशेला सुदक सोम आणि दक्षिण दिशेला यम यांचा जे बली आहे, जे भोग आहे, तो त्यांना दिला पाहिजे. तत्पश्चात त्या व्यतिरिक्त आणखी जे श्वान आहेत, आपण आपल्याकडे जे आपल्या घरासमोर श्वान आपल्या घरासमोर आणि पाखरं नेहमी खाण्यासाठी येत असतात, त्यांना आपण अन्न टाकतो, त्यांच्यामुळे त्यांची तृप्ती होते. ते एक पुण्याचंच काम आहे. त्या व्यतिरिक्त आपल्या दरवाजासमोर जी गोमाता आल्यानंतर तिच्या चरणावर जल टाकून तिची पूजा करून आपण पूजा करतो, ती करावयास पाहिजे. ती आपण नाही केली, पक्षी आणि श्वानाला अन्न नाही दिले, अशांना अवश्य दुर्गती म्हणजे वाईट फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. जो कोणी मानव आपल्या स्वतःच्या मस्तीमध्ये जे काही पूर्वजन्मीचा पुण्यसंचय असतो, त्या पुण्यसंचयाच्या जोरावर आयुष्य भोगून अल्पावधीमध्ये निघून जातो. त्याला त्याचे पूर्वजन्मीचे फळ लाभलेले असते. म्हणून चांगले कर्म करा, चांगले फळ मिळेल. सर्वांनी एकच ध्यास घ्या, नामसंकीर्तन करण्यासाठी कुठल्या काही खास वेळेची गरज नाही.
आणि आपण कराल, आपल्या जीवाचा उद्धार करून घ्याल, एवढीच मी आपल्या चरणी विनंती करतो.